जय शिवराय, जय मल्हार. बीड सारख्या ठिकाणी किंवा जालना येथे सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा हत्येचा कट जो रचला गेलेला आहे, हा अनेक दिवसापासून अनेक व्यक्ती, आता मी ताईंनी नाव घेतलेलं आहे, मी कुणाचंही नाव घेणार नाही, कारण कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जो संविधान लिहिलेला आहे या संविधानावर आमचा पूर्ण विश्वास आहे. आणि गृह विभागाचे मुख्यमंत्री, आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, यांच्यावर सुद्धा आमचा तेवढाच विश्वास आहे की निस्वार्थपणे ते यामध्ये एस I T चौकशी लावतील आणि काम करतील. जे कोणी मग गुन्हेगार असतील, गुन्हेगार हा कितीही तीसमार खान असेल तर त्याला अटक करण्याचं काम गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करतील, आम्हाला तेवढा विश्वास आहे. आणि सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे निस्वार्थपणे या महाराष्ट्रामध्ये आपल्या समाजासाठी, आपल्या जातीसाठी कार्य करत आहेत. त्यांनी एस I T चौकशी असेल, ब्रेन मॅपिंग असेल, नार्को टेस्ट असेल, या गोष्टीसाठी सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे तयार झालेले आहेत. अनेकांनी त्यांच्यावर टीका केली की हे जरांगे पाटलांनीच केलेलं षडयंत्र आहे सुरक्षेसाठी, पण या महाराष्ट्रातला मराठा समाज किंवा अनेक आमच्यासारख्या संघटना, यशवंत संघर्ष सेना असेल, आरपीआय असेल, ह्या संघटनाही दादांचं संरक्षण करण्यासाठी पुरेशा आहेत. पण आज अनेक लोक हे पैशांनी फोडल्या जात आहेत. त्यामुळे आमची प्रामुख्याने मागणी आहे की सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा भेटावी. जर आम्ही कायद्यावर विश्वास ठेवत असेल, देवेंद्र फडणवीस साहेबांवर विश्वास ठेवत असेल, तर त्यांनी दादांना झेड प्लस सुरक्षा द्यावी. आणि या महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवायचा असेल तर अशा प्रकारचे जे कोणी हल्ले करत आहेत किंवा जे कोणी कट रचत आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. उद्याचं हे आंदोलन जे होणार आहे हे पूर्ण सर्व जाती धर्माला सोबत घेऊन आंदोलन होणार आहे. निस्ता एक मराठा समाज किंवा एक जात नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला सोबत घेऊन कार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे मनोजदादा सुद्धा अठरा पगड जातीला सोबत घेऊन कार्य करतायत. आतापर्यंत मनोजदादाचा तुम्ही मला एक व्हिडिओ दाखवा की कुठल्या जातीला त्यांनी टार्गेट केलेलं आहे. आज संपदाताई मुंडे असतील यांच्या तिथेही त्यांनी जाऊन भेट दिलेली आहे. याच्या अगोदर जे प्रकरण झालेलं आहे त्याही प्रकरणात आमचं तर धनगर समाजाचं आरक्षण विषय होता, तीन ठिकाणी आंदोलन आमचं चालू होतं, त्या तिन्ही ठिकाणी दादांनी भेट दिलेली आहे. बौद्ध समाज बांधव असतील, मातंग समाज बांधव असतील, म्हणजे अठरा पगड जातीला सोबत घेऊन चालत आहेत. आणि काही जण म्हणतात की ते जातीवादी आहेत. जर ते अठरा पगड जातीला सोबत घेऊन चालतात तर जातीवादी कसे? त्यामुळे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की त्यांना झेड प्लस सुरक्षा द्यावी. आम्हाला कुठलंही आंदोलन करण्याची हौस नाही आणि आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नये.